आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर संघर्ष का गरजेचा आहे? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया एका अशा विचारातून जो आपल्याला एखाद्या योद्ध्यासारखा विचार करायला लावेल. हे वाक्य बघा, इतिहास कधीही आरामात बसलेल्या लोकांनी लिहिलेला नाही. किती खरं आहे, नाही का? आपण जेव्हा इतिहासाकडे बघतो तेव्हा आपल्याला फक्त मोठे मोठे विजय दिसतात, पण हा विचार आपल्याला आठवण करून देतो की इतिहासाची पानं आरामात बसून नाही, तर संघर्षाच्या शाईने लिहिली जातात. तर मग प्रश्न येतोच की जर आरामात बसलेले लोक इतिहास लिहित नाहीत, तर मग तो नक्की लिहितो तरी कोण? कोणाचे हात असतात हे, जे इतिहासाला आकार देतात?
तर इतिहास लिहिला जातो जखमी हातांनी, थकलेले पायांनी आणि न झुकलेल्या मानेने. म्हणजे बघा, जे लोक इतिहास घडवतात ना, त्यांचे हात नेहमीच जखमी असतात, त्यांचे पाय थकलेले असतात, पण त्यांची मान कधीच झुकलेली नसते. ही कहाणी आहे त्या लोकांची ज्यांनी शारीरिक वेदनांवर मात करून एक अतूट धैर्य दाखवलं.
आणि यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की कोणताही मोठा विजय हा काही अपघात नसतो, नशिबाचा खेळ नसतो. तो तर प्रत्येक आव्हानाला दिलेल्या उत्तराचा थेट परिणाम असतो. जणू काही प्रत्येक अडथळा पार केल्यावर मिळालेलं ते एक बक्षीस असतं.
ओके, पण मग या विजयाचं रहस्य काय आहे? तो संघर्ष नेमका कसा होता? चला, जरा अजून खोलात जाऊन बघूया.
जरा विचार करा, परिस्थिती कशी होती? समोर आव्हान होतं डोंगरदऱ्यांचं, शत्रू होता प्रचंड बलवान आणि आपल्यासोबत फक्त मूठभर मावळे. म्हणजे जिंकण्याची शक्यता जवळपास शून्य होती. सगळी परिस्थिती विरोधात होती.
पण या सगळ्या बाह्य आव्हानांवर मात करणारी एक गोष्ट तिथे होती. एक अशी गोष्ट जी सगळ्यात प्रबळ होती आणि ती म्हणजे आत पेटलेली जिद्दीची आग. खरं तर ती आगच त्यांचं सगळ्यात मोठं शस्त्र होती.
आणि म्हणूनच हे वाक्य इतकं महत्वाचं आहे, कोणतीही यशोगाथा सुखाच्या पलंगावर जन्माला येत नाही. हे आपल्याला एक साधा पण खूप मोठा नियम शिकवतं की महान गोष्टी आरामाच्या मखमली गादीवर नाहीत, तर संघर्षाच्या खडबडीत जमिनीवरच घडतात. ठीक आहे, हा झाला इतिहासाचा धडा. पण आजच्या काळात याचं काय आहे? आजच्या पिढीला या संघर्षातून काय शिकता येतं? चला, आता यावर बोलूया. आजकाल आपण सतत ऐकतो, अरे यार, प्रेशर खूप आहे. कामाचं प्रेशर, अपेक्षांचं प्रेशर, स्पर्धेचं प्रेशर. हा विचार बरोबर त्याच दुखऱ्या नसेवर बोट ठेवतो.
पण मग लगेचच एक वेगळाच दृष्टिकोन समोर येतो. तो म्हणजे जर कोळशावर प्रचंड दाब म्हणजे प्रेशर नाही आला तर त्याचा हिरा कसा बनेल? हा विचार आपल्याला सांगतो की हा दबाव म्हणजे ओझं नाहीये, तर काहीतरी मौल्यवान घडवण्याची एक मोठी शक्ती आहे.
याचा अर्थ काय की संघर्ष आपल्याला तोडायला नाही, तर आपली लायकी, आपली क्षमता तपासायला येतो. तो जणू एक आरसा आहे जो आपल्यासमोर उभा राहून विचारतो, खरंच तयार आहेस का?
आणि जेव्हा संघर्ष हा प्रश्न विचारतो ना, तेव्हाच आपल्या आयुष्यात एका मोठ्या निवडीचा क्षण येतो. आणि खरं सांगायचं तर हाच तो क्षण आहे जिथे एक सामान्य माणूस आणि एक योद्धा यांच्यातला फरक अगदी स्पष्ट होतो.
खरंच तयार आहेस का? या संपूर्ण विचाराचं सार या एकाच प्रश्नात दडलेलं आहे. हा फक्त शब्दांचा खेळ नाहीये, तर हे आपल्या संपूर्ण अस्तित्वाला दिलेले एक आव्हान आहे.
आणि इथे आपल्यासमोर दोन रस्ते अगदी स्पष्ट दिसतात. एकीकडे आहेत ते लोक जे थांबतात, ते सुरक्षित राहतात, पण फक्त तात्पुरते. आणि दुसरीकडे आहेत ते जे पुढे जात राहतात, ते अमर होतात. एक रस्ता आहे तात्पुरत्या आरामाचा आणि दुसरा आहे इतिहासात आपलं नाव कोरण्याचा.
आता हे खरं आहे की संघर्षाचा मार्ग काही फुलांचा नाहीये. थकवा जाणवतो, कधीकधी पराभव झाल्यासारखंही वाटतं. आणि हा विचार ही गोष्ट मान्य करतो की या प्रवासात प्रचंड वेदना होतात, थकवा येतो.
पण लक्षात ठेव, जेव्हा सगळ्यात जास्त थकवा जाणवतो, जेव्हा सगळं संपलंय असं वाटतं, हीच ती वेळ आहे जिथे योद्धा घडतो. अगदी त्याच क्षणी जेव्हा आपल्याला वाटतं की आता आपल्यातली सगळी ताकद संपलीय, बरोबर त्याच क्षणी खरा योद्धा जन्माला येतो.
तर मग या सगळ्या संघर्षाचा, या वेदनेचा, या धैर्याचा अंतिम अर्थ काय निघतो? चला, आता आपण या विचाराच्या शेवटाकडे येऊया, जो आपल्याला एका खूप मोठ्या आणि शक्तिशाली सत्याकडे घेऊन जातो.
संघर्ष कर. बघा, इथे कोणताही सल्ला नाही, कोणतीही विनंती नाहीये. ही एक थेट आज्ञा आहे, एक आवाहन आहे जे आपल्या प्रत्येकाच्या आतल्या योद्ध्याला जागं करतं.
का? कारण इतिहास फक्त झुंजणाऱ्यांचाच असतो. हेच ते अंतिम सत्य आहे. इतिहास जिंकणाऱ्यांचा किंवा हरणाऱ्यांचा नसतो, तो असतो फक्त आणि फक्त झुंजणाऱ्यांचा. जे शेवटच्या श्वासापर्यंत हार मानत नाहीत, त्यांचीच नोंद इतिहासाच्या पानांवर होते.
म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की महानतेच्या मार्गावर संघर्ष हा ऑप्शनल नाही, तो मॅन्डेटरी आहे. तो काही पर्याय नाहीये, तर ती एक अट आहे. तो एक असा अडथळा नाहीये ज्याला आपण टाळू शकतो. उलट यशासाठी ती एक अनिवार्य किंमत आहे जी आपल्याला चुकवावीच लागते.